नमस्कार. मजासवाडी सर्वोदयनगर सहकारी गृहनिर्माण संस्था या प्रकल्पाबद्दल अपडेट देण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवतो आहे. आज 7 ऑगस्ट 2025 रोजी आपली NCLTमध्ये सुनावणी होती, फायनल सुनावणी होती. त्या अगोदर संस्था आणि आताचे विकासक जे आहेत मंत्रा प्रॉपर्टीज अँड डेव्हलपर्स यांचे जी सेटलमेंट डीड आहे ती कोर्टामध्ये आपल्याला फाईल करायची होती आणि त्याचबरोबर आपल्या प्रकल्पातील जॉईंट व्हेंचर पार्टनर म्हणजे JP infra Mumbai आणि किमया या दोघांनीही जे कन्सेंट टर्म केलेलं आहे, मंत्रासोबत जे कन्सेंट टर्म केलेलं आहे ते सुद्धा NCLT कोर्टामध्ये फाईल करायचं होतं. तर ही सेटलमेंट डीड आणि कन्सेंट टर्म दोन्ही NCLT कोर्टामध्ये फाईल झालेली आहेत आणि 7 तारखेच्या सुनावणीमध्ये कोर्टाने ते म्हणजे रेकॉर्डवर घेतलेलं आहे. कोर्टामध्ये सर्व जे पार्टीज होत्या त्याच्यामध्ये संस्था असेल, HDFC असेल, होम बायर्स असतील, जॉईंट व्हेंचर पार्टनर असतील आणि RP या सर्वांनी आत्ता कोणताही रोडब्लॉक या प्रोजेक्टमध्ये नाही, या प्रोसेसमध्ये नाही असं सांगितलं आणि कोर्टाने ते मान्य केलं. माननीय कोर्टाने शेवटला कमेंट केले की या प्रकल्पातील, या प्रोसेसमधील रोडब्लॉक आता हटलेले आहेत आणि आता पुढे जायला कोणतीही हरकत नाही. तर आपल्या हे सगळ्यांचं अभिनंदन. जी मोठी अडचण होती की आपल्याला कोर्टामध्ये या सर्व प्रोसेसवरती शिक्कामोर्तब व्हायला पाहिजे होतं, ते आता झालेलं आहे आणि काही दिवसामध्ये या कोर्टाची ऑर्डर आपल्याला मिळेल आणि खऱ्या अर्थाने हे विकासक आपल्या प्रोजेक्टचा ताबा घेतील आणि पुढची पुनर्विकास प्रक्रिया सुरू करतील. दुसरी एक गोष्ट तुम्हाला मी आज सांगू इच्छितो. 5 ऑगस्ट 2025ला मला वाटतं काही न्यूज पेपर्समध्ये मंत्रा प्रॉपर्टीज अँड डेव्हलपर्स यांचे डायरेक्टर आहेत रोहित गुप्ता आणि त्यांचा आणखी एक पार्टनर आहेत, डायरेक्टर आहेत, त्यांच्या अगेन्स्ट FIR झालेला आहे. काहीतरी फसवणूक किंवा फ्रॉड झाल्याची ती बातमी आहे आणि त्याचं आता EOW ते त्यांचं इन्व्हेस्टिगेशन करतात अशी मोठी बातमी त्याच्यामध्ये आली होती. आम्ही या बातमीची शहानिशा केलेली आहे, पडताळणी केलेली आहे, विकासकांकडून देखील माहिती घेतलेली आहे. हा जो प्रोजेक्ट होता इन्संगानिया म्हणून एक प्रोजेक्ट होता पुण्याचा, तो 6 वर्षापूर्वीच डिलिव्हर झालेला आहे. ॲज सच जे मेंबर्स आहेत किंवा ज्यांनी बुकिंग घेतली होती त्यांची कोणतीही तक्रार नाही, त्यांना ठरल्याप्रमाणे त्यांना ताबा मिळालेला आहे. जे तक्रारदार आहेत त्यांचा काहीतरी व्यवहार होता, ते अनेक वर्ष त्यांनी काही कामं केलेले असतील, आणखी काहीतरी असेल, एक 35 करोडची काही त्यांचा डिमांड आहे.
ही जी बाब आहे ती त्यांची अंतर्गत बाब आहे. ते त्यांच्या पद्धतीने आता इन्व्हेस्टिगेशन होईल आणि ते त्यांच्या पद्धतीने ते सोडवतील किंवा जे काय होईल ते होईल. ॲज सच आपल्या प्रकल्पाला कोणतीही अडचण नाही किंवा चिंता करण्याचं कारण नाही, कारण या अशा गोष्टी ही जी इंडस्ट्री आहे, रिअल इस्टेट इंडस्ट्रीज आहे, त्याच्यामध्ये होत असतात आणि ती अमाऊंटही त्यांच्या दृष्टीने कमी आहे. परंतु जे काय असेल, जे काय इन्व्हेस्टिगेशन असेल, तपास असेल, तो होईल आणि त्याच्यातून जे काही निष्पन्न होईल त्याला ते सामोरं जातील. आपल्या प्रोजेक्टची आपण कायदेशीर बाबी सगळ्या कंप्लायन्स केलेला आहे आणि मुळात हा सगळ्या प्रोसेसमधून म्हणजे NCLTच्या प्रोसेसमधून म्हणजे RPने व्हॅलिडेट केलेलं आहे, ड्यू डिलिजन्स केलेला आहे. त्याच्यानंतर बाकीचे जे COCचे मेंबर आहेत त्यांनीसुद्धा ड्यू डिलिजन्स केल्यानंतर त्यांच्यावरती त्यांना निवडून दिलं होतं, म्हणजे त्यांनी वोटिंग केली होती. त्यामुळे ही जी प्रक्रिया आहे फुलप्रूफ आहे. जे काय असेल ते निष्पन्न होईल, पण तुम्ही रेस्ट अश्युअर राहा की आपल्या प्रोजेक्टला ॲज सच कोणतीही बाधा नाही, अडचण नाही आणि काळजी करण्याचंही कारण नाही. तर येत्या काही दिवसामध्ये एकदा कोर्टाची ऑर्डर आल्यानंतर काही फॉर्मॅलिटीज त्या पूर्ण केल्यानंतर इथे प्रत्यक्षात म्हणजे घरभाडं देणं, कामाला सुरुवात करणं, 92 लोक जे जागेवर आहेत त्यांचे वेकेशन आहेत, या गोष्टी सुरळीत सुरू होतील आणि हा प्रोजेक्ट ठरल्या मुदतीत पूर्ण होईल याबद्दल कोणतीही शंका नाही. जे काही असेल ते बिल्डर त्यांचा विषय आहे तो ते सांभाळतील, हाताळतील. आपल्या प्रोजेक्टमध्ये आपण सगळी काळजी घेतलेली आहे आणि आपल्या सभासदाच्या हिताला बाधा येणार नाही याची खात्री आपण केलेली आहे आणि तुम्हीसुद्धा निश्चिंत राहा. थोड्याच दिवसात आपल्याला कामाला सुरुवात झालेली दिसेल. धन्यवाद.
चौकोन. हा चौकोन.